सार्वजनिक ठिकाणी तंबाखू सेवनावर प्रभावी नियंत्रण आणण्यासाठी कारवायांची गती वाढवावी, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम समितीच्या बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीत सिगारेट व इतर तंबाखू उत्पादने कायदा 2003ची काटेकोर अंमलबजावणी, जनजागृती मोहीम आणि विविध उपक्रमांवर चर्चा झाली. येडगे म्हणाले, शाळा, महाविद्यालय परिसर, शासकीय कार्यालय आणि गर्दीच्या ठिकाणी पथकांनी अचानक भेटी देऊन कारवाया वाढवाव्यात. शासकीय कार्यालयांमध्ये तंबाखू सेवन करणाऱ्यांवर दंडासह प्रशासकीय कारवाई करावी, तर शैक्षणिक संस्थांच्या परिसरात विक्री रोखण्यासाठी विशेष मोहिमा राबवाव्यात. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, मानसशास्त्रज्ञ चारुशीला कणसे, जिल्हा सल्लागार डॉक्टर विक्रम आरळेकर यांसह विभागीय अधिकारी उपस्थित होते. तंबाखूमुळे देशात दरवर्षी लाखो लोक कर्करोग, हृदयरोग, फुफ्फुस विकारांनी मृत्युमुखी पडतात, याची जाणीव करून देत जिल्ह्यात तंबाखू मुक्तीच्या दिशेने ठोस पावले उचलण्याचे आवाहन करण्यात आले. विद्यार्थी व पालकांचे समुपदेशन, 18 वर्षांखालील मुलांना विक्री बंदी, 100 मीटर परिसरातील दुकाने हटवणे आणि सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान बंदीची कडक अंमलबजावणी या बाबींवर समितीने भर दिला. तसेच व्यसनमुक्त झालेल्या युवकांच्या यशोगाथा प्रसिद्ध करून समाजात सकारात्मक संदेश पोहोचवण्याच्या सूचना देण्यात आल्या.